आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
Dhule कृषी उत्पन्न बाजार समिती येथे हमालांचे कामबंद आंदोलन, व्यवहार ठप्प, सरकारला इशारा. केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाच्या निषेधार्थ Dhule शहरातील Dhule कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हमाल मापाडी कामगारांनी आज कामबंद आंदोलन पुकारलं आहे. जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या या बाजार समितीत नेहमी गजबजलेले आवार आंदोलनामुळे ओस पडले. कांदा, मका आणि विविध धान्यांच्या खरेदी विक्रीचे दैनंदिन व्यवहार पूर्णपणे ठप्प झाल्याने व्यापारी, शेतकरी, वाहनचालक यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. हमाल मापाडी कामगार संघटनेच्या वतीनं प्रलंबित मागण्या तातडीनं मान्य कराव्यात, कामगार विरोधी धोरणे मागे घ्यावीत आणि हमालांना मिळणारी लेव्ही वाढवून द्यावी अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या. अनेक वर्षांपासून प्रश्न प्रलंबित असून वारंवार पाठपुरावा करूनही ठोस निर्णय होत नसल्याने आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागल्याचे कामगारांनी सांगितलं आहे. बाजार समितीत दररोज मोठ्या प्रमाणावर शेतीमालाची आवक होत असते. मात्र कामबंदमुळे मालाची चढ उतार, लिलाव प्रक्रिया आणि मोजमापाची सर्व कामे थांबली. परिणामी आवारात शुकशुकाट पसरल्याचं चित्र दिवसभर पाहायला मिळालं. दरम्यान सरकारने तात्काळ दखल घेऊन मागण्यांवर सकारात्मक निर्णय न घेतल्यास येत्या काळात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडलं जाईल, तसेच जेलभरो आंदोलन करण्याचा इशारा हमाल माथाडी कामगारांनी दिला आहे. त्यामुळे प्रशासन आणि बाजार समितीसमोर आता तोडगा काढण्याचं मोठं आव्हान उभं राहिलं आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आज दिनांक 12/2/2026 रोजी जो महाराष्ट्रभर राज्यव्यापी संप पुकारलेला आहे, या संपामध्ये महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाचे सर्व महाराष्ट्राचे केंद्र या संपामध्ये सहभागी झालेले आहे. या संपाचं कारण काय, या सरकारने जे आमचे रात चार कायदे काढले हे रद्द करावा, कारण की या कायद्यामुळे आमच्या माथाडी कायद्यावर मोठी आघात येण्याची शक्यता आहे, म्हणून हा कायदा रद्द करावा. दुसरे, गेले आम्ही 4-5 वर्षापासून सागरी पिंपळनेर या ठिकाणी माथाडी कायदा लागावा म्हणून आम्ही झगडत आहोत, परंतु आजपर्यंत त्या ठिकाणी माथाडी कायदा लागला नाही. दुसरी गोष्ट अशी, हा जी माथाडी कायदा आहे आमच्या गरीब कामगार, कष्टकरी, हमाल, मापाडी, महिला कामगार करताना हा कायदा आहे, पण या सरकारने ह्या कायद्यावर नजर ठेवून हा कायदा मोडीत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून ह्या कायद्याच्या विरोधात आम्ही, या सरकारच्या विरोधात आम्ही आंदोलन करीत आहोत. तिसरी गोष्ट, आम्ही काही जवानीमध्ये आम्ही कष्ट करायचे, घाम गाळायचा, हातपाय झिजवायचे आणि आम्हाला शेवट काही राहत नाही. आज या ठिकाणी जो एकदा एकदा आमदार झाला त्याला 1-1 लाख रुपये पेन्शन, त्याला सगळी सवलत, परंतु आमच्या हमाल महिला कामगारांना अजिबात पेन्शन मिळाली नाही. ती पेन्शन आम्हाला मिळाली पाहिजेत, ह्या आमच्या मागण्या आहे. दुसरी गोष्ट अशी, तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक जरी कामगार असला त्या ठिकाणी माथाडी कायदा लागला पाहिजे, ही एक आमची मागणी आहे. तिसरी गोष्ट आमची काय, या ठिकाणी जी लेवी आहे, आता लेवी जवळजवळ 10 ते 15 वर्षापासून लेवी वाढलेली नाही आहे, ही लेवी वाढली पाहिजे असं आमचं मत आहे. तर आणखीन एक गोष्ट आमची अशी, हे सरकार जे टेंडर काढतं, साडे धान्य गोडाऊन टेंडर काढतं, हे टेंडर काढून जे हाय वाढ नाही, मागे जी वाढती ती वाढत जाते, पण हे टेंडर कमी भावात टेंडर घेतल्यामुळं आमच्या हमालावर उपासमारीची वेळ येते आणि आमच्या हमालाचा, गोडाऊनच्या हमालाचा आमचा 3-3 महिने पगार होत नाही, तो पगार 10 तारखेच्या आतमध्ये व्हावा हे अशी आमची मागणी आहे. कारण का जर आम्ही हातावर पोट भरणे, आम्ही 2-2 3-3 महिने थांबायचं कसं काय, मग आम्हाला एकच कर्ज काढून घर चालावं लागतं. म्हणून आमचा पगार 10 तारखेच्या आतमध्ये झाला पाहिजे, ह्या आमच्या अशा मागण्या आहे. या सरकारने मागण्या जर या आमच्या पूर्ण नाही केल्या, आता तर फक्त आम्ही रस्ता रोको आंदोलन करतोय, पण याच्या पुढे आम्ही जेल भरो आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची सरकारने नोंद घ्यावी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.